माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीची प्रक्रिया सुरू आहे. मी आहे बारामती तालुक्यातल्या सांगवी गावामध्ये. सांगवी गावात आपण काही शेतकऱ्यांना विचारतो. किती एकर शेती आहे तुमची?
3 एकर.
ऊस किती जातो?
ऊस जातो फार 100 वर. 100 टन.
ऊस खूप चांगला जातो.
हो.
निवडणुकीची प्रक्रिया सुरू आहे, तुमच्या गावाला महत्त्व जास्त आलेलं आहे.
हां.
या सगळ्या परिस्थितीत काल उपमुख्यमंत्री अजित पवारांनी पण स्वतःची अध्यक्षपदाची दावेदारी जाहीर केलेली आहे. या सगळ्या गोष्टीकडे कसं बघताय?
चांगलं झालं. दादांनी कारखान्यात पहिले तर लक्ष देतच होते, आता चांगल्यापैकी देतील लक्ष आणि कारखाना चांगला चालवतील.
बर. बर. मला एक सांगा, सध्या हे सगळे चार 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 पॅनल आहेत आणि सगळे एकमेकावर आरोप प्रत्यारोप करतायत, मग काय वाटतं तुम्हाला?
आरोप प्रत्यारोप करणारच कोणी बी,
बर. बर.
पण दादाशिवाय पर्याय नाही कारखान्याला.
काय वाटतं या निवडणुकीत तुम्हाला कसं
गावाच्या आता सगळे आहे ना, दादाच्या सगळ्या ह्याच्यात चाललं आहे.
बर.
त्याच्या पाठीमागं आमचा काय सगळा पाठिंबा आहे सगळ्याचा. हां.
किती एकर शेती?
हां,
शेती किती एकर आहे?
10 एकर.
ऊस किती असतो?
ऊस 2-3 एकर आहे.
बर. सरासरी किती टन भरतो?
हं?
सरासरी किती टन भरतो? किती टन भरतो ऊस?
तसं काय त्याची मशागत करण्यावर आहे ऊसाची.
बर. बर.
समजा मशागत नाही केली तर 35 आणि 40 निघतोय.
बर. बर.
मशागत केली तर 60-65पर्यंत जातो.
बर. ऊसाचा दर किती असावा आणि काय आता हे सगळे पॅनल सगळे एकमेकावर आरोप प्रत्यारोप करतात, तुमचं काय मत आहे?
होय. आता ऊसाचा दर असं ह्या आजच्या आधुनिक काळामध्ये अजिबात म्हणजे ऊसाचा दर परवडत नाही. म्हणजे केंद्र सरकारने साखरेचे दर वाढवून दिले पाहिजे, तर ऊसाला दर बसतील चांगले. साधारण 4000पर्यंत जर मिळावा ऊसाला तर शेती परवडेल, अशी परिस्थिती आहे.
आता ही निवडणूक सुरू आहे, तुमच्या गावातील चंद्रबाबा तावरे त्या पॅनलचे प्रमुख आहेत, दुसरीकडे उपमुख्यमंत्री अजित पवारांनी मी स्वतः चेअरमन असं सांगितलं, काय वाटतं तुम्हाला?
हो. होय. होय. अगदी योग्य आहे. असा माळेगाव कारखाना असं ऊसात पाहिजे तर शिस्त लागेल कारखान्याला. फार माझी कारखाना प्रगतीपथावर जाईल. म्हणजे कसं लोकांचं काम, लोकांचा फार प्रेम आहे दादांच्यावरती. फार तुमच्या कारकिर्दीत दादांनी कामं केले आहेत या भागात.
खरं तर आपण काही आणखी लोकांना विचारूयात की त्यांना काय वाटतं. माळेगाव कारखान्याची निवडणूक सुरू आहे, काय वाटतं सर तुम्हाला? काल उपमुख्यमंत्र्यांनी पण चेअरमन म्हणून घोषित केलं, काय असेल मग?
दादा असले ना कारखान्यावर चेअरमन तर शेतकऱ्यांचं प्रगतीच होणार आहे. त्यांचं लक्ष आहे म्हणून तर शेतकऱ्यांचं प्रगती चालू आणि चांगला भाव असणार आहे आणि त्यांच्यामुळं आपल्याला अर्थसहाय्य भरपूर होणार.
मला एक सांगा, तुमच्या गावात तुमचा आरोप होत आहे, दादांचे प्रमुख विरोधक असणार आहेत ज्येष्ठ नेते चंद्रकांत चौधरी.
हां.
या सगळ्या पार्श्वभूमीवर कसं बघता तुम्ही?
त्यांच्याबद्दल आम्ही काही बोलत नाही, त्यांच्याबद्दल काहीच बोलत नाही. आम्ही आमच्या पार्टीबद्दलच आम्ही फक्त सांगत असतो.
बरं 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 पार्टीबद्दल काय साधारणपणे या निवडणुकीमधलं चित्र दिसतं तुम्हाला?
हां हां
आता अजितदादांनी स्वतःच डिक्लेअर केलं की मी चेअरमन होणार आहे.
हां.
बरं.
त्याच्यामध्ये सगळं आलं. कमीत कमी 3-4 हजार मतांनी पॅनल निवडून येईल. दादाची कामाची पद्धत, कारखाना चालवण्याची पद्धत, कारखाने चालवण्याची पद्धत मी जवळून पाहिलेली आहे. कुठल्याही परिस्थितीत अजून 200 रुपये भाव म्हणजे खरेदीमध्ये वाचवून, सगळं सिस्टीममध्ये वाचवून आणि क्लीननेस आणि कुठेही कामगार वगैरे हे अजिबात कुठं फिरताना दिसणार नाहीत. निश्चितच 200-300 रुपये भाव वाढवून मिळून दादा आल्यामुळं. आणि हे जे चाललेलं होतं इथं 85 वर्ष, 20 वर्ष, 2-3 पिढ्या गेल्या चेअरमनसाठी, सगळी तडफडून गेली. आत्ता मात्र दादा आल्यामुळं
काय वाटतं, या सगळ्या निवडणुकीकडे तुम्ही कसं बघता?
दादा चेअरमन व्हायचे म्हणल्यावर काय शेतकऱ्याच्या पदरात आणि भरपूर यश मिळाल्यासारखं झालं थोडक्यात म्हणजे.
माळेगावचा शेतकरी फार सुज्ञ असं समजतात, क्रॉसिंग अमुक तमुक या सगळ्या ह्याच्याबद्दल तुम्ही कसं बघता?
आहे की माळेगावचा शेतकरी सुज्ञच आहे, काहीच अडचण नाही अजिबात. प्रत्येकाला पोटापाण्याचा प्रश्न आहे. उसाला दर कसा जास्त मिळेल, कोणाकोण मिळेल, काय मिळेल, त्यांना सगळं कळतंय. आणि दादा आल्यानंतर तर काही विषयच नाही. दादा चेअरमन झाल्यानंतर दादा इतकं बारकाव्याने आज baramati तालुक्यातले छोटी छोटी कामं असू द्या, बांधकाम विभाग असू द्या, काय असू द्या, एवढं बघतात. कारखान्याचं तर आता चेअरमन स्वतः असल्यानंतर ते सर्वच बघणार, सर्व बघणार काय असेल ते.
कालची ही उपमुख्यमंत्र्यांनी घोषणा केली की मी स्वतः चेअरमन असेल, तर त्याच्यामुळं काय वाटतं की ह्या कारखान्याच्या निवडणुकीतल्या वातावरणावर काय परिणाम होईल?
काय दादा राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत. दादांना मानणारा हा तालुका आहे.
बरं
त्याच्यामुळं दादांना जास्त काय लई हे नाही, म्हणजे मताचं काय ताण येणार नाही.
बरं
लोक भरभरून मतं देणार दादांना.
बरं.
म्हणजे लोकांची कामं.
सांगवी गाव तर फार महत्त्वाचं गाव आहे.
हां, काय सांगवी गावाला दादांनी भरपूर निधी दिला आहे.
सांगवी गावात काय होईल असं? बरं
म्हणजे लोकांच्या अडीअडचणी, रस्ते, पाणी, परत
बरं. पण ह्या झाल्या पायाभूत सुविधा. कारखान्याच्या दृष्टीनं फक्त प्रचार केला जाईल, त्यावेळेस काय परिस्थिती राहील?
परिस्थिती कशी आहे आता सगळाच विचार करून लोक मत देतात.
अच्छा.
म्हणजे काम करणारा नेता आणि लोकांना थोडंसं
हम्म, हम्म.
मदत म्हणा, हे म्हणा, कुठं काय घडलं, कुठं हे झालं तर दादांची मदत असते नेहमीच आणि लोक दादांना मानते ती.
त्याचा परिणाम होईल.
हां, त्याच्यामुळं दादांना वातावरण तसं चांगलंच आहे.
आपण सांगवी गावात आहोत. सांगवी गावातच ज्येष्ठ नेते चंद्रराव तावरे यांचंही ते गाव आहे आणि सांगवी गावातूनच माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीची जी निवडणूक असते तिचा प्रचार प्रतिष्ठेचा केला जातो आणि त्याच गावातलं आज सकाळचं हे चित्र होतं. मी आहे सांगवी गावामध्ये.